नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज एक अशी घटना घडली ज्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. ती घटना म्हणजे भारतीय जनता पार्टीने चक्क एमआयएमशी हातमिळवणी केली. एमआयएम सोबत म्हणजेच एमआयएम ला सोबत घेऊन सत्ता स्थापन केली. ही घटना घडली अकोला जिल्ह्यातील अकोट या तालुक्यामध्ये. अकोटची जी नगर परिषद आहे त्या नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीने चक्क एमआयएम ला सोबत घेतलंय आणि तिथं आपला नगराध्यक्ष बसवत आहे. मुख्य म्हणजे एमआयएम व्यतिरिक्त अनेक राजकीय पक्ष देखील तिथं होते, ज्यामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडी यांचे देखील अनेक नगरसेवक होते. 35 नगरसेवकांची ही नगर परिषद होती. त्यामुळे सगळ्यात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी होता, ज्याचे 11 नगरसेवक आले होते. आणि त्यानंतर सेकंड नंबरची एमआयएम पार्टी होती, जिचे 5 नगरसेवक आले. त्यानंतर वंचितचे 2, शरद पवारांचा 1, काँग्रेसचे 2 असे बाकीचे पक्षांचे आले होते. परंतु भारतीय जनता पार्टी समोर अनेक पर्याय उपलब्ध असून देखील त्यांचा कट्टर वैचारिक विरोधक असलेली एमआयएम पार्टी तिला सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीने अकोल्याच्या अकोट या नगर परिषदेची सत्ता स्थापन केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात आज दिवसभर या गोष्टीची चर्चा होती. एमआयएम ला प्रश्न विचारण्यात आले, इम्तियाज जलील यांना, देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आले. भाजपावर लोक अग्नि तांडव करतायत, अनेक जण यांना सत्तेसाठी हापापलेले लोक असं देखील उद्देशून बोलत आहेत. ही आघाडी, ही झालेली युती भारतीय जनता पार्टीसाठी बुमरँग तर ठरणार नाही का, अशी देखील चर्चा सुरू झाली. एमआयएम ला देखील एमआयएम चे जे सपोर्टर आहेत त्यांना तोंड देणे की तुम्ही भारतीय जनता पार्टी सोबत युती कसं काय केली. भारतीय जनता पार्टीचे सपोर्टर मतदार त्यांना देखील भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना तोंड देणे, याच्यातून वेगळा मेसेज दोन्हीकडच्या मतदारांना जातोय. त्यामुळे नेमकं यांचे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात हे पाहणं खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि एमआयएम ची ही झालेली युती दोन्ही पक्षांसाठी घातक असेल का? याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.